नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज स्वामींच्या कृपेने आज आमच्या इथे पादुका आल्या आहेत स्वामींच्या. आणि खरं तर हा व्हिडिओ काढण्याचं कारण इतकंच आहे की मागच्या वेळेस वृद्धाश्रमामध्ये दादांनी आणि त्यांच्या पूर्ण स्वामी भक्तांनी तिथे खूप छान सोहळा स्वामींचा पार पाडला होता आणि तिथे होम केला होता आणि स्वामींच्या पादुका होत्या आणि वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांना त्याचा लाभ व्हावा म्हणून आत्ता जो सोहळा गुरुवारी केला तो खूप छान प्रकारे केला करतो. पण स्वामींच्या पादुकामुळे तिथलं वातावरण खूप अगदी पॉझिटिव्ह आणि छान एनर्जेटिक झालं होतं. आणि त्याच्यानंतर मलाही वाटलं की आपल्या घरी पण स्वामींच्या पादुका आल्या पाहिजे आणि दादांचं पण आगमन झालं पाहिजे, कारण त्यांचे चरण लाभणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच त्या त्यानुसारच आज आमच्या इथे म्हणजे माझ्या घरी स्वामींचं आगमन झालं आणि स्वामींसोबतच आग दादासुद्धा आज आले आणि दादांचे पूर्ण स्वामी भक्त इथे आले आणि त्यांनी होम केला. आणि त्याचप्रमाणे आज दिवसभर पादुका इथेच राहणार आहेत आणि बऱ्याचशा म्हणजे माझे नातेवाईक, फॅमिली मेंबर सगळेजण त्याचा लाभ घेतील. पण मला एक खूप मोठी गोष्ट अशी सांगायची की मागच्या वेळेस दादांनी शांतीबन वृद्धाश्रमाला देणगी दिली आणि खरं तर मी आत्तापर्यंत म्हणजे जे काही ऐकलं आहे किंवा पाहिलं आहे तर पादुका बऱ्याच ठिकाणी येतात आणि मी आत्ता मागच्या वेळेस पण एका सोसायटीत गेले होते आणि तिथे पादुका फक्त सांगितलं होतं मी दोन तासासाठी ठेवणार आहे आणि त्याचे तीन हजार रुपये आकारले. नंतर थोडंसं असं क्लिक झालं, मला असं वाटलं की हे खरोखर पैसे देऊनच तुम्ही पादुका घेताय आणि थोडंसं म्हणजे ठीक आहे, तुम्हाला जाणं येणं सगळ्यांना ह्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे, पण एक थोडीशी गोष्ट खटकली की पैसे देऊन हा व्यवहार होतो हे थोडंसं वाईट वाटलं, कारण स्वइच्छेने देणं ही एक वेगळी गोष्ट आहे. आणि आज म्हणजे मागच्या वेळेस वृद्धाश्रमात आणि आत्ता घरी पण ह्यांची कोणतीच अपेक्षा कोणतीच काहीच नाही आहे. त्या व्यतिरिक्त दादांनी सौंदरकर सौंदनकर दादांनी श्रीकांत सौंदकर सौंदनकर दादा ह्यांचा एक चॅनल आहे देव माझा या नावाने, जेवढे होम प्रत्येकाच्या घरी तो होम कशा प्रकारे करतात त्याचं प्रशिक्षण असं त्यांनी खूप मोठी टीम जमा केली, स्वामी भक्त जमा केले आहे आणि कुठेही गेले तरी ते स्वामी भक्त एकत्र येतातच आणि ते कुठेतरी कनेक्शन त्यांचं असतंच. आज मी सुद्धा स्वामी भक्त आहे, पण ताईंनी मला सहजच प्रश्न केला होता की तुमच्या इथे करायचं का वृद्धाश्रमात, तर माझं उत्तर नेहमी होच असणार आहे, कारण स्वामीचरण आपल्या इथे आलेले का नाही कोणाला आवडणार. तर त्याच्यानंतर आज माझ्या घरामध्ये हा स्वामी सोहळा आपले मीनाताई कुंदाताई कुलकर्णी अशा प्रकारे खूप छान त्यांचा इथे होम करण्यात आला घरी. आणि फक्त मला एवढंच सांगायचं की म्हणजे ही गोष्ट आपण कमर्शियल विचार नाही केला पाहिजे, पण मला त्यावेळेस थोडंसं माझं एक हे झालं की पैसे घेऊन तुम्ही पादुका आणता का, पण सौंदनकर दादांनी उलट त्याच्या उलट की शांतीबन वृद्धाश्रमाला देणगी दिली आणि त्यांच्याकडनं मोठी मदत मिळाली. म्हणजे माझी कोणती अपेक्षा नव्हती, ते आले तेच खूप माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण गोखलेताईंनी पूर्ण होमचं सामान जे पूजेला लागतं मला काहीच आणावं लागलं नाही, फक्त तू येऊन बस, बाकी काहीच करू नकोस. आणि खरोखर मागच्या एक जो वृद्धाश्रमात होम केला तर तो आम्ही सगळ्यांनी भक्तिभावाने केला आणि ताईंनी अगदी कापसाच्या वातीपासून फुलांच्या माळांपर्यंत सगळ्या वस्तू आणल्या. असे स्वामी भक्त भेटणं फार कठीण आहे, कारण आत्तापर्यंत मी ऐकलं आणि बघितलं पण की एवढी एवढी अमाऊंट द्या आणि आमच्या पादुका आम्ही एकच तास ठेवणार. मी नाव नाही घेऊ शकत, पण माहीत नाही आता हे चूक आहे का बरोबर आहे, पण खरे स्वामी भक्तले मीनाताई कुंदाताई कुलकर्णी अशा प्रकारे खूप छान त्यांचं इथे होम करण्यात आलं घरी. आणि फक्त मला एवढंच सांगायचं की म्हणजे ही गोष्ट आपण कमर्शियल विचार नाही केला पाहिजे, पण मला त्यावेळेस थोडंसं माझं एक हे झालं की पैसे घेऊन तुम्ही पादुका आणता का, पण सौंदनकर दादांनी उलट त्याच्या उलट की शांतीबन वृद्धाश्रमाला देणगी दिली आणि त्यांच्याकडनं मोठी मदत मिळाली. म्हणजे माझी कोणती अपेक्षा नव्हती, ते आले तेच खूप माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण गोखलेताईंनी पूर्ण होमचं सामान जे पूजेला लागतं मला काहीच आणावं लागलं नाही, फक्त तू येऊन बस, बाकी काहीच करू नकोस. आणि खरोखर मागच्या एक जो वृद्धाश्रमात होम केला तर तो आम्ही सगळ्यांनी भक्तिभावाने केला आणि ताईंनी अगदी कापसाच्या वातीपासून फुलांच्या माळांपर्यंत सगळ्या वस्तू आणल्या. असे स्वामी भक्त भेटणं फार कठीण आहे, कारण आत्तापर्यंत मी ऐकलं आणि बघितलं पण की एवढी एवढी अमाऊंट द्या आणि आमच्या पादुका आम्ही एकच तास ठेवणार. मी नाव नाही घेऊ शकत, पण माहीत नाही आता हे चूक आहे का बरोबर आहे, पण खरे स्वामी भक्त दिली, कारण त्यांनाही वाटलं आजी आजोबांसाठी आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी तिथे द्यावी. आणि त्याचप्रमाणे आज दहा मिनटं कोणाला स्वतःला द्यायला सुद्धा वेळ नाही आहे, पण आज इथे तीन ते चार तास बसणं, इथे होम करणं आणि स्वतःची घरची कामं सोडून कित्येक वर्ष गेले पंचवीस वर्ष दादा ही सेवा करतायत आणि देतायत. आणि त्यांचे नवनवीन उपक्रम असतात प्रत्येक अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात आणि बऱ्याच ठिकाणी. आत्ता जसं दादांनी सांगितलं की स्त्री कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये जाऊन बरेचसे माझे स्वामींचे उपक्रम आम्ही तिथे घेतो, बरेचसे तिथे सण साजरी करतो आणि अनाथाश्रमात जाऊनसुद्धा पूजन करणं, कण
कन्यापूजन कन्या
मारिका पूजा.
कन्यापूजन.
कन्यापूजन केलं जातं. म्हणजे ही खूप मोठी भक्ती आहे आणि खरोखर म्हणजे स्वामींमध्ये तर आपलं दर्शन तर आहेच, पण हे आशीर्वाद घेणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरोखरच म्हणजे मला तुमचं सगळ्यांचं
अधिक महिना पण खूप छान करतात दादा. आमच्या सगळ्या मुली जावाई म्हणजे तीसन तीन काय पन्नास जोडपे असतात आणि सगळं वाण देतात ते अगदी.
तेहतीस
ते कुठे असतं नी
डोळ्यातनं पाणी येतं आमचं. आमचे आई वडील नाही आहेत तरी आम्हाला असं जाणवत नाही, आमचे हेच बाबा आहेत.
माहेर पण मिळतं आम्हाला.
आणि सगळ्यांना असं आहे ना की बरोबर जोडी जोडीने बोलवतात आणि सगळं वाण देतात अगदी, म्हणजे
खरोखर आहे.
आणि अगदी अक्षरशः आमंत्रण देऊन प्रत्येक जोडप्याला आमंत्रण देतात, स्वतः
ताटा सगळं पूर्ण पुण्यात पुण्यात देतात.
आणि जावयाचा मान जो का असतो ना,
स्वतः आमंत्रण देतात.
हो, तो
गिफ्ट
हो, तो पूर्ण
सगळा करतात.
वगैरे सगळं सगळं
जावईचा मान
हो, मला विनिताताई
व्यवस्थित
म्हणजे आमची पूजा करतात म्हणजे आम्हाला इतकं भरून येतं की खरंच सांगते खूप.
बोलल्या.
आणि जसं आपण आई आपल्याला वाण देते पूर्ण ताट व सगळं म्हणजे बत्तासे ते सगळं दादा करतात. पित आणि स्टीलचं काही देत नाही, पितळीचेच निरांजना, पितळीचं सगळं. म्हणजे खूप म्हणजे काय बोलू असं कळतच नाही, इतकं भरून येतं आम्हाला.
नाही, आणि मी याच्या आधी पण बऱ्याच ठिकाणी गेले होते, पण त्यांनी सांगितलं एकच तास पादुका आहे, पटकन नेणार आहे.
नाही, तसं नाही,
आणि त्यांनी तिथे माझ्या बऱ्याच डोळ्यांसमोर ह्या गोष्टी घडल्या. पण मला खरंच तेव्हापासून असं वाटत होतं की बहुतेक पैसे देऊन पादुका आणल्या जातात, पण तुम्ही एवढी मोठी भक्ती करताय ना, कोणती अपेक्षा न ठेवता, इवन म्हणजे जाण्या येण्याचं कॉस्टिंग सुद्धा तुम्ही कुठे आकारत नाही किंवा
नाही घेत आम्ही. आमचे दादा आळंदीला पण पादुका घेऊन जातात, जसे भक्तांनी बोलावलं त्या त्या गावाला जातात
बऱ्याच ठिकाणी गेलो आहे, बऱ्याच ठिकाणी.
आता सोळा तारखेला पिठापूरला चालले,
दादा. पिठापूरला चाललोय आता परवा, मग त्याच्यानंतर शेगाव ट्रिप आहे,
सोळा ते बावीस.
गिरनारला जाऊन आलो.
स्वामींना घेऊन जायचंय आम्हाला, लाडकारंजाला जायचंय. म्हणजे आमच्या सगळ्या मुली पण खूप छान आहेत.
आणि असं पुणे अक्कलकोट पुणे सेवा यात्रा जे नाव आहे ते आम्ही
हो,
हां,
सार्थक ठरवतो. म्हणजे सेवा यात्रा म्हणजे
सार्थक ठरतो.
सेवा यात्राच झाली,
तिथं सेवाच फक्त.
सेवाच फक्त
आणि मी प्रत्येक भक्तांना हेच सांगतो की निस्वार्थ सेवा करा.
सेवा. हां,
महाराजांना फक्त तुमच्या मनातले भाव पाहिजे, त्यांना पैसा लागत नाही, काही लागत नाही,
काहीच लागत नाही.
आणि प्रचितीही येतेच स्वामींची.
काही लागत नाही. पण स्वामींच्या नावाखाली अनेक लोक पैसे काढतात,
हो, मी ते ऐकलंय.
हो, पटत नाही.
हे मला पटत नाही, मला ते रुचत पण नाही.
नाही, मलाही खरंच म्हणजे सुरुवातीला तसंच वाटलं, पण मी तुमचं जे काही काम पाहिलं ना की ही खूप मोठी सेवा आहे खरंच.
नाही आणि नाही नाही आणि आणि दा त्या स्वामींच्या पादुका जे काही पैसे येतात ना, ते दादा जरी नसला तरी आमच्या हातात जर येतात
अन्नदानासाठी.
तुम्ही सांगितलं
तरी आम्ही दादांनाच दादा अन्नदानाला वगैरे वापरतात.
ते संपूर्ण
अन्नदान
म्हणजे इतकं खूप अन्नदानाला वगैरे करतात ते.
त्याचं अन्नदान होतं. आज पुणे अक्कलकोट पुणे सेवा यात्रेतर्फे आपण नर्म सगळेजण माझं मठ बांधतात, पण माझं घर कोणीच बांधत नाही. ही जी त्यांची अडचण आहे ही मी जाणून घेतली की महाराजांना काय हवं आहे.
बरोबर.
तुम्ही महाराजांकडे मागता, महाराज मला हे द्या, मला ते द्या, अरे पण तुम्ही उलटा विचार करा ना की महाराजांना काय हवं आहे. मग ज्यावेळी महाराजांनी मला सांगितलं अरे मला घर हवं आहे,
दादा नाव पण
नाही, तुम्हाला आज्ञा म्हणजे असं स्वप्न पडलं होतं की
आज्ञा घरांची आज्ञा झाली. आणि विशेष म्हणजे कोकणातला माझा तसा काही संबंध नाही, ही जागा त्यांनीच निवडली. कोकणातला माणूस माझ्या घरी आला, त्यांनी नऊ नंबरचा प्लॉट घ्या म्हणला, त्याप्रमाणे मी घेतला. दोन अडीच वर्ष काहीच केलं नाही. माझं त्यावेळी असं काही इंटेन्शन नव्हतं की घर बांधायचं वगैरे, पण म्हणलं पुढं मग भाव वाढले की विकून टाकायचं, एवढंच डोक्यात होतं. पण ज्यावेळी महाराजांनी आज्ञा केली, नाही नाही अरे सगळेजण मठ बांधतायत, एकाला अशी बुद्धी होत नाही माझ्याकडे घर बांधावं. मला वाईट वाटलं की तुम्ही घरामध्ये राहतो, मग माझं आयुष्य काय सगळं मठातच चाललं आहे. मग त्यावेळी श्री समर्थ सृष्टी त्या सोसायटीचं नावसुद्धा हे प्लॉट घेतला आणि सगळं महाराजांनी नऊचंच गणित घातलं. म्हणजे प्लॉट नऊ नंबरचा रजिस्ट्रेशन झालं म्हणजे सत्तावीस तारीख, आणि त्याचा रजिस्ट्रेशन नंबर होता अठरा, असं सगळं.
नऊ
आणि वास्तुशांती सत्तावीस तारखेला झालं.
नऊच.
हे सगळं नऊचं गणित.
नाव सांगा प्रज्ञा परिवाराच्या.
हा अद्भुत चमत्कारच आहे.
हो.
आणि माघी पौर्णिमे दर माघी पौर्णिमेला तिथं समुद्र स्नानाचा अतिशय उत्तम कार्यक्रम होतो.
हो.
महाराजांना पालखीत घालून नेवरे बीचवर घेतो आणि
आम्ही त्याचा अनुभव घेतलाय.
हं, हं, हं.
तिथं समुद्र स्नानाचा कार्यक्रम होतो. तुम्ही जरूर सगळ्या भक्तांनी जरूर या तिकडं.
नक्की. नाही, मी विनिताताईंना
आणि तो
हो, जाऊया.
म्हटलं मला कधीही काही असेल नक्की सांगा आणि मी
आणि पुणे अक्कलकोट वारीला ज्या बसेस जातात ते एकच बस जात नाही, सात आठ बसेस जातात. म्हणजे सव्वाशे दीडशे लोकांचे अरेंजमेंट दादा खूप छान करतात अगदी. आणि सगळ्या म्हणजे नांदेड सिटीतून एक बस जाते, औंधची जाते, पाशांची खूप.
एकदा महाराजांनी मला सांगितलं की मला अक्कलकोटला गव्हाची खीर पाहिजे. म्हटलं अक्कलकोटला हॉटेलमध्ये गव्हाची खीर कशी मिळेल?
आहे इथेच.
हे तुला काय माहिती का म्हणे. अक्कलकोटला फोन आला, मला म्हणले वळसंगवाडा हॉटेल जे आहे ना तिथं उत्तम गव्हाची खीर मिळते. मी म्हणे तीन वाट्या पिली. तेव्हा महाराज तिथं आज आजपर्यंत दहा वर्ष झाली आम्ही त्याच हॉटेलमध्ये गव्हाची खीर. आणि तो स्वतः जो हॉटेलचा मालक आहे ना तो स्वतःच नैवेद्य दाखवतो महाराजांना गव्हाच्या खिरीचा. त्याला माहिती आहे आता महाराज. आणि त्याची एवढं उत्तरोत्तर एवढी प्रगती झाली आहे ह्या जशा हॉटेलला त्याच्या पादुका लागल्यात ना तसं येताना पुरणपोळीचं जेवण असतं. सुनील हॉटेलवाले आम्हाला अगदी नाममात्र ह्याच्यामध्ये ते पुरणपोळीचं जेवण देतात आणि ते सुद्धा बुफे डिनर, तुम्हाला पाहिजे तेवढं खा, असंही काही नाही लिमिटेड वगैरे काही.
हो सांगितलं.
तो सुद्धा अतिशय स्वामी भक्त आहे. आपल्या पादुका आले की स्वतः पूजा करतो, स्वतः आरती करतो, सगळं अगदी.
खूप छान.
हे चोवीस वर्ष, आता पुढच्या वर्षी पंचवीसावं वर्ष लागेल आमचं जानेवारीपासून.
गेले पंचवीस वर्ष तुम्ही ही सेवा
सेवा.
दोन हजार दोनला चालू केलेलं आपण, सात
करताय. म्हणजे Akkalkot to Pune to Akkalkot.
Pune ते अक्कलकोट. आणि अक्कलकोटमध्ये सुद्धा आदल्या दिवशी.